जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 11 व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे निरूपण, समर्थ बाल निरूपण व मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला श्रवण करायला भेटतील. चला तर मग आजच्या या श्लोकाला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक क्रमांक 11. जणी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तोची शोधून पाहे. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिके भोगणे प्राप्त झाले. मांडव्य मुनी गावाबाहेर निर्जन ठिकाणी एक झोपडी बांधून दिवसातील जास्तीत जास्त काळ ध्यानधारणेत घालवीत असताना एकदा त्या गावातील राजाकडे चोरी झाली. परंतु चोर हातोहात पळाला. राजाने त्याच्या मागावर सेवक पाठवले, परंतु चोर जबरदस्त निघाला. पळता पळता तो मांडव्य मुनींच्या झोपडीच्या दारात गाठोडे टाकून पसार झाला. मुनींची स्वारी झोपडीसमोरील नदीकाठे उभे राहून तपश्चर्या करण्यात मग्न. राजाच्या सेवकांना मात्र वाटले, हा माणूस चोरी करून आता पकडले जाऊ नये म्हणून ध्यानाचे सोंग करून उभा आहे. शिवाय या विचाराला पुरावा देणारे गाठोडे होतेच. त्यांनी मुनीला धरले व शिव्यांचा भडीमार करून राजासमोर उभे केले. मूल्यवान दागिन्यांचे गाठोडेसुद्धा मिळाल्याने राजाने शिपायांना बक्षीस दिले व त्याला चोर समजून आणलेल्या संन्याशाला सुळाची शिक्षा फरमावली. या एवढ्या सर्व नाट्यमय प्रसंगात मांडव्य मुनी मात्र एखाद्या मुक्याप्रमाणे व वेड्याप्रमाणे शांत होते. त्यांना सुळी देऊन शिपाई परतले आणि दुसऱ्या दिवशी खरा चोर एका सावकाराकडे चोरी करताना पकडला गेला. त्याने आदल्या दिवशी राजवाड्यातही चोरी केल्याचे केवळ स्वतःचा अधिक मार वाचावा म्हणून कबूल केले. राजाकडून मोठेपणा मिळवण्यासाठी सावकार त्या चोराला घेऊन राजाकडे आला. सर्व उलगडा होताच मग सुळी कोण गेला हे चोराकडून समजताच राजाला ब्रह्महत्या झाली या विचाराने घाम फुटला. स्मशानात जाऊन पहावे म्हणून राजा स्वतः सुळी दिलेल्या ठिकाणी आला.
त्याच्या सुदैवाने मांडव्य मुनी मेले नव्हते. त्यांना सुळावरून बाजूला ओढण्यात आले, परंतु सुळाचे टोक त्यांच्या पोटातच अडकले. असे म्हणतात की तेव्हापासून त्यांना अनिमांडव्य संबोधण्यात येऊ लागले. अनि म्हणजे टोक. त्यांना सुळापासून दूर करताच राजा त्यांच्या पायावर पडून चुकीबद्दल क्षमा मागू लागला. परंतु त्याच्याशी एक अक्षरही न बोलता दक्षिणेकडे तोंड करून मांडव्य मुनी चालू लागले. चालत चालत ते सरळ यमाच्या दारात उभे राहिले. त्यांना पाहून यमराज आपल्या आसनावरून उतरून आश्चर्यानं यावं यावं मुनिराज म्हणत त्यांच्याजवळ पोहोचले. परंतु थोड्याशा कठोर स्वरातच मुनी त्याला म्हणाले, यमराज, मी तुमचे आतिथ्य स्वीकारावयास आलो नसून एक जाब विचारावयास आलो आहे. जनसंपर्कातून लांब राहून धर्मनीतीचे जीवन जगत ध्यानधारणा करणाऱ्या मला मी जगामधील सुखी सर्वसुखी माणूस समजतो. असे असता काया, वाचा, मने लहानपणापासून कुठलाही अपराध न करत सुद्धा मजवर चोरीचा आरोप नाहक माथी येऊन सुळाची शिक्षा का म्हणून? यमराज, आपल्या राज्यकारभारात अंधाधुंदी असावी. त्यावर यमराज नम्रतेने म्हणाले, मुनिवर्य, नाहक शिक्षा आपणास मिळणार नाही. आपला नक्कीच काहीतरी तसाच अपराध घडला असणार. एवढे म्हणून त्यांच्या या जन्माची त्याचबरोबर मागील जन्माची सुद्धा चाळणी केली. त्यामध्ये मागील जन्मी ते 7 वर्षाचे असताना फुलपाखरे पकडून त्यांच्या अंगावर काटकी टोचण्याचा खेळ खेळत असत असे आढळून आले व म्हणूनच कर्माला फळ या नात्याने मांडव्य मुनींना सुळाचे फळ आपण जगातील सर्व सुखी माणूस आहोत हा भ्रम असताना मिळाले होते. हे सर्व ऐकून मांडव्य मुनी शांतपणे म्हणाले, यमराज, आपल्या बोलण्यावर विचार केला असता देहा अहंकार पूर्ण नष्ट झाल्याशिवाय कोणताही जीव ज्ञानी होऊ शकत नाही व सुखीही होऊ शकत नाही, हे माझ्या मनाला पटले. तरीही मी आपणास सांगू इच्छितो की नियमांचे पालन तारतम्य बाळगून करावयाचे असते. 7 वर्षाच्या मुलाला काय कळते? ठीक आहे, जे झाले ते झाले, परंतु आपल्यालाही बुद्धी असून तारतम्य बाळगता आले नाही. म्हणून मी शाप देतो की द्वापारयुगात ज्ञानी असूनही राजघराण्यात जन्मूनही आपणास राजवाड्याबाहेर दासीपुत्र म्हणून जगावे लागेल आणि यापुढे 8 वर्षापर्यंतच्या मुलाला कर्माला जन्मदात्रीच जबाबदार राहील. एवढे बोलून ते तरातरा चालते झाले.
सत्याचा शोध घेण्यासाठी. यमराज द्वापार युगात विदुर म्हणून जन्माला आले. धृतराष्ट्र पंडूंचे भाऊ असून सुद्धा दासीपुत्र. तात्पर्य या गोष्टीचे असे आहे की आजचं सुखदुःख हे मागील कर्माचे दार्शनिक फळ आहे. जोपर्यंत देहा अहंकार सुटत नाही तोपर्यंत कुठलाही जीव हा सुखी असणे शक्य नाही. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.